झाला याचे सर्व गाडे मालकांनी नोंद घ्या. कांड आहे ते 60 फुटावर राहील. याचे सर्व गाडे मालकांनी नोंद घ्या. आरोळ्याच्या अगोदर कांड सोडायचं नाही, बरोबर आहे ना? आणि बोला ना,
अण्णासाहेब आजचा आणि उद्याचं फायनलचे एकच नंबर राहील ते सांगा.
हा बरोबर आहे ना. आजचं जे 1 नंबरचं बक्षीस होतं 2 दिवसाला विभागून दिलं जाईल. फक्त 2 गाड्या म्हणजे आजचा 1 नंबर आणि उद्याचा 1 नंबर हा बक्षीस पात्र 1 नंबर राहील. फायनल वाले नोंद घ्या. चला 1 नंबर फायनल पकडा. फायनल नंबर 1 ला सागर शेठ, दिलीप शेठ, दिलीपराव गायकवाड ग्रामपंचायत सदस्य तळेगाव. चला
कांड पुढे जाऊन देऊ का?
अरे आली काल मित्रांनो, एक नंबरच्या फायनल साठी फायनल सम्राटाचा ग्रामपंचायत सदस्याचा उद्योगपतीचा खेळ झुकतोय.
बारीचा मालक आहे सागर शेठ दिलीप गायकवाड गावला तळेगाव.
या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य हिंदकेसरी गडामालक सागर शेठ दिलीपराव गायकवाड अलाउन्सर साठी 500 रुपयांचं बक्षीस स्वागत.
याच्यानंतर प्रवीण शेठ रामदास आव्हाळे सरपंच आव्हाळवाडी. त्याच्यानंतर भाऊसाहेब गोपीनाथ सुतार नक्षत्र हॉटेल कानूर. त्याच्यानंतर रावसाहेब सखाराम काळकुटे चेअरमन कासारी. त्याच्यानंतर सुखदेव तात्या ज्ञानोबा भुजबळ आजच्या घाटाचा राजा मानकरी. आणि सर्वात शेवटी निलेश पांडुरंग काळे आणि यश राजे किरण पाचंगे सज्जरा. गाडा खुनव घ्या.
12 second 04 milli point.
12 second 04 milli point.
या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदच्या सदस्या सौभाग्यवती स्वातीताई दत्ताशेठ पाचोनकर पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय शेखरदादा पाचोनकर पाटील आणि राजमुद्रा संस्थेचे चेअरमन दत्ताशेठ पाचोनकर पाटील अलाउन्सरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आणि घड्याळ मास्तरसाठी सुद्धा. गाडा थोडा मागे धावा विकास, थोडा गाडा मागे धावा. 12 second 32 milli point.
12 second 32 milli point.
Kalkote chairman साहेब सज्ज आहे ना? पुकारायचा का? अरे मित्रांनो, अखिल भारतीय शिरूर तालुक्याच्या बैलगाडा संघटनेच्या उपाध्यक्षाचा उद्योगपतीचा मित्रांनो चेअरमनचा जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
भारीचा मलाकार रावसाहेब सखाराम काळकुटे चेअरमन आणि राजेंद्र दत्तोबा थोपटे अध्यक्ष जुगलबंदीचा खेळ झुकतोय.
चला डिपॉझिट घेऊन जायचंय. दिलंय का
चला मोकळी मंडळी, चला पुढे वर चला लवकर.
आपलं डिपॉझिट? खाली बकेट मध्ये सोडले चेअरमन.
चेअरमन डिपॉझिट घ्या. आणि या ठिकाणी चेअरमन रावसाहेब दादा कळकुटे आणि थोपटे जुगलबंदी अलाउन्सरसाठी 500 रुपयांचं बक्षीस स्वागत. कांड कोणावर घ्या बरं का.
कांड कोण घ्या, सरळ करा कांड, सरळ करा.
थांबा चेअरमन का. याच्यानंतर आव्हाळे सरपंच सभापती साहेब सज्जरा.
कांड कांड थोडं मधोमध उभं करावले. गाडा थोडा दाबून धरा माग. 13 second 65 milli point.
13 second 65 milli point.
Praveen Sheth Ramdas Avhale sarpanch Avhalwadi 1 number final साठी आणि आर्यन शेठ बांदाज खांदवे जुगलबंदी. अरे मित्रांनो, 1 नंबर फायनल साठी मित्रांनो आव्हाळवाडी गावच्या सरपंचाचा जुगलबंदीचा मित्रांनो उद्योगपतीचा खेळ झुपतोय.
भारीचा मलाका प्रवीण शेठ रामदास आव्हाळे सरपंच आणि आर्यन शेठ बंदास खांदवे जुगलबंदी.
भाऊ मामा डिपॉझिट घेऊन जायचंय,
या ठिकाणी आदर्श सरपंच हिंद केसरी गाडा मालक प्रवीण शेठ रामदास आव्हाळे, त्याचप्रमाणे घड्याळ मास्टर बांदास शेठ खांदवे आणि सभापती नारायण शेठ आव्हाळे अलाउन्सरसाठी 1000 रुपयांचं बक्षीस. सभापती साहेब स्वागत अभिनंदन.
बोलू नका पहिला पेट.
11 सेकंद 72 मिली पॉइंट.
11 second 72 milli point.
भाऊ मामा धन्यवाद, सभापती साहेब धन्यवाद.
आणि दोन्ही गाड्यामध्ये सेम निर्णय आलाय. कैलास शेठ गाडगे आणि रावसाहेब दादा पाचवणकर दोन्ही गाड्या मास्तर स्वागत. सुखदेव तात्या ज्ञानोबा भुजबळ रुचिरा हॉटेल आणि आजचा घाटाचा राजा सजय का.
सभापती साहेब पहिला खाली आले ती काय बाजूला जेवणाच्या मंडपाक.
मित्रांनो, एक नंबर फायनल साठी मित्रांनो आजच्या फळीफोडच्या मानकऱ्याचा घाटाच्या राजाचा मित्रांनो लोकनियुक्त सरपंचाचा रुचिरा हॉटेलच्या मालकाचा कासारी गावचा खेळ.
भारीचा मलाक सुखदेव ज्ञानोबा भुजबळ कासारी सरपंचाचा खेळ झुपतोय.
तात्या आपलं डिपॉझिट घेऊन जा. याच्यानंतर निलेश शेठ काळे हिंदकेसरी सज्ज का.
12 second 14 milli point.
12 second 14 milli point.
Pandurang Sheth Kisanrao Kale Gavhanwadi आणि यश राजे किरण शेठ पाचंगे सरपंच जुगलबंदे. सज्ज आहे का? पुकारायचा का? मित्रांनो, एक नंबर फायनल साठी मित्रांनो, पुणे नगर जिल्ह्यातल्या हिंद केसरी फायनल सम्राट मित्रांनो, काळ्या पाचंगे जुगलबंदीचा खेळ दुमतोय.
भारीचा मलाका पांडुरंग शेठ किसनराव काळे गव्हाणवाडी आणि यश राजा किरण पाचंगे सरपंच जुगलबंदी. या ठिकाणी सन्माननीय विलासरावजी बत्ते पाटील, सचिन शेठ कुटे पाटील, निलेश बापू लांडे मान्यवर उपस्थित झाला. सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
निलेश शेठ आपलं डिपॉझिट घेऊन जायचंय.
घाटाच्या तोंडाला बोळ करा जरा, बोळ. पायवर घ्या जरा, पायवर घ्या,
घ्या पायवर घ्या प्रेक्षक बंधू, घ्या दोन्ही बाजूचे प्रेक्षक बंधू पायवर घ्या. कृपया विनंती बरं का बाबा, सगळ्यांना विनंती आहे.
थांबा बरं का, कांड फिरले.
कांड सरळ करा, कांड कांड सरळ करा.
11 सेकंद 74 milli point.
11 second 74 milli point.
सदानंदाचा Chhatrapati Shivaji Maharaj की, धर्मवीर संभाजी महाराज की आणि उद्या सकाळी बरोबर 8 वाजता घाट सुरू होईल.
जय! जय!
चातेकिंग मंडळी सकाळी बरोबर 8 वाजता हजर राहा. आणि आज.